पासूनच काल संध्याकाळपासून रेड अलर्ट आहे घाटमाथ्यावर आणि धरण क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय. त्यामुळे काल आपण काय केलं, काल दिवसभर बऱ्यापैकी आपण जादाचं पाणी सोडून धरणाची पातळी खडकवासल्यामध्ये कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. काल रात्री साडेदहा वाजता आम्ही एक इमर्जन्सी बैठक बोलावली होती सर्व यंत्रणांची आणि त्याच्यात असा निर्णय घेतला होता की पहाटेपर्यंत सत्तावीस हजारच ठेवूयात, जेणेकरून पहाटे लोकांना अडचण येणार नाही. आणि रात्रीच आपण सगळे इथं अनाउन्समेंट आपण पाहताय, काही रात्रीच आपण सुरक्षिततेचे उपाय म्हणून पुण्यातल्या काही नागरिकांना काही ठिकाणच्या आणि पिंपरी चिंचवडमधल्या पण नागरिकांना शिफ्ट केलं होतं. आता रात्रीचा पाऊस आणि सकाळी परत फ्री कॅचमेंट मधलेला पावसाचा जोर वाढलाय, त्यामुळे आता साधारणपणे साडेदहा वाजल्यापासून दहा वाजल्यापासून पस्तीस हजार क्युसेकनी पाणी खडकवासल्यामध्ये वाहतंय, मुळशीला सत्तावीस हजारांनी वाहतंय आणि साधारणपणे पवनेमध्ये सात हजारांनी वाढतंय वाहतंय. पण पुढच्या दोन तासामध्ये हे पाण्याची डिस्चार्ज वाढेल, कारण धरण क्षेत्रात पाऊस आहे आणि धरण आणि शहराच्या मधला जो फ्री कॅचमेंट आहे तिथे पाऊस आहे. त्यामुळे साधारणपणे चाळीस हजार क्युसेकच्या मी अपेक्षा धरतोय आता, कारण वर्ण वर्ण पाऊस पण जादा येतोय. खडकवासल्यामधनं चाळीस हजार साधारणपणे वाढेल आणि पवनेमधनं पण दहा हजारापर्यंत क्युसेकपर्यंत पाण्याची वाढ आता होईल. आणि त्यामुळे नागरिकांना आम्हाला आमचा म्हणजे आता आपण सुरक्षिततेचे उपाय म्हणून कालच मी जसं सांगितलं तरी खूप जे लो लाईंग एरिया आहेत त्याच्यामधलं नागरिकांचं स्थलांतर केलं होतं सेफ ठिकाणी. आपण एन डी आर एफची एक तुकडी बालेवाडीला ठेवली आहे, कारण बालेवाडी, बाणेर, रावेत, ओल्ड सांगवी, ज्युपिटर हॉस्पिटलचा परिसरामध्ये पाणी साचतं, कारण मुळेचं पण पाणी आहे आणि पवनेचं पण पाणी आणि फ्री कॅचमेंटचं पाणी आहे. इकडं आपण दत्तवाडी, त्रिवेणी, आपलं एकता नगर, त्रिवेणी नगर किंवा Sangam bridge, Patil estate, Vishrantwadi, Harris bridge या ठिकाणी जिथे जिथं कॅम्प म्हणजे पिंपरी कॅम्प ज्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये बोपोडी, दापोडी या फुगेवाडी, कासरवाडी या भागामध्ये जिथे जिथे पाणी साठते त्या ठिकाणी आपले टीम्स डिप्लॉईड आहेत.
खडकवासला धरणामधून पस्तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. तरी पाटबंधारे खात्याकडून जशा सूचना मिळतील तसे वेळोवेळी आपणास कळविण्यात येईल.
P C M C, P M C, P M R D एच्या एन डी आर एफची एक टीम ऑलरेडी पिंपरी कॅम्पमध्ये आहे, दुसरी टीम बालेवाडीमध्ये आहे.
नागरिकांनी सतर्क राहावे व आपली वाहने सुरक्षित ठिकाणी पार्क करावे.
आर्मीचे एक जे कॉलम आहे तो इथं ऑलरेडी आला आहे, नव्वद तुम्ही बघताय.
सिंहगड रोड केंद्रीय कार्यालयामधील अधिकारी कर्मचारी.
आणि प्लस पी सी एम सीची एक दत्तवाडीला फायर ब्रिगेडची पूर्ण टीम आहे, पी एम आर डीची टीम विश्रांतवाडीला आहे आणि पिंपरी चिंचवडची टीम हॅरिस ब्रिज पाशी आहे. त्यामुळे आपण वी आर प्रिपेअर्ड इमर्जन्सीमध्ये हे करण्यासाठी. फक्त माझं आपल्या मार्फत किंवा आपण इथे नागरिकांना सांगावं की प्रशासनाची पूर्ण तयारी आहे, कोऑर्डिनेटेड एफर्ट आहेत. P M C, P C M C, army, N D R F, जिल्हा प्रशासन, इरिगेशन, प्रत्येक दोन तासाला आपण आढावा घेतो.
आणि मग त्याच्यानंतर ताबडतोब ज्या काही उपाययोजना करायच्या ते करतो. फक्त नागरिकांना एवढीच विनंती आहे की कृपा करून गरज नसेल तर कृपया घराबाहेर पडू नका, कारण पावसाचा जोर वाढेल, रस्त्यावर पाणी साचलं तर आपण मदतीसाठी जी वाहनं जात आहेत त्यांना पण अडचण करता. तर कृपा करून घराबाहेर पडू नये. मुलांना, लहान मुलांना, वृद्ध यांना व्यक्तींना कृपया सांभाळावं आणि प्रशासन ज्या ज्या काही सूचना देईल त्याचं कृपया पालन करावं, कारण सर्वांना वेगळी सूचना देता येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आपण एक सिंगल लाईन कमांड पाहिजे, म्हणजे सूचना दिली तर दिली, ती सगळ्यांनी पाळली पाहिजे, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.